मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आलेल्या मराठा आरक्षण कायद्याची आता राज्यात अंमलबजावणी सुरू झाली आहे. 26 फेब्रुवारीपासून हे आरक्षण लागू झालंय. त्याबाबत शासन निर्णयासह राजपत्र जारी करण्यात आलंय. विधिमंडळात मराठा आरक्षणाचं विधेयक एकमतानं मंजूर झाल्यानंतर ते राज्यपालांकडे पाठवण्यात आलं होतं. राज्यपालांनी त्यावर सही केल्यानंतर आता या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झालंय. या संदर्भात शासन निर्णय, बिंदू नामावली आणि राजपत्रही जारी करण्यात आलंय. कायदा आणि न्यायपालिका विभागाचे सचिव सतीश वाघुले यांनी सही केली आहे. त्यामुळे आता मराठा समाजाला स्वतंत्र संवर्गाअंतर्गत नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण लागू झालंय. सध्या राज्यात आधीपासूनच सुरू असलेल्या शासकीय नोकरभरतीसाठी हे आरक्षण लागू नसेल, परंतु 26 फेब्रुवारी आणि त्यानंतर सुरू होणाऱ्या नोकऱ्यांमध्ये मराठा समाजासाठी 10% जागा आरक्षित असतील. गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणाची मागणी जोर धरते. दरम्यान राज्यात कायदा लागू झाल्याचं चित्र आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मला आनंद आहे, मी शपथ घेतलेली पूर्ण केली. मराठा समाजाला आरक्षण लागू झालंय, GR निघालाय. याचा फायदा मराठी तरुणांना नोकरीत आणि शिक्षणात होईल. याचं समाधान सरकार आणि मला आहे. या निर्णयाचा फायदा मराठा समाजानं घ्यावा. शिवाजी महाराजांच्या साक्षीने मी बोलत होतो ते पूर्ण केलं. कोणत्याही समाजावर अन्याय न करता हे मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण दिल्याचा आनंद आहे.